3 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेल्या प्रशिक्षणार्थी राजपत्रित गट ब अधिकाऱ्यांनी वर्धा जिल्ह्यातील तळोदी, तालुका सेलू या गावाला अभ्यासभेट दिली. या अभ्यासभेटीत उत्पादन शुल्क अधिकारी, गटविकास अधिकारी, उपशिक्षणाधिकारी, सहाय्यक निबंधक तसेच महिला व बालकल्याण अधिकारी यांचा समावेश होता. याप्रसंगी गावच्या ग्रामपंचायत सभागृहात पोलीस पाटील विजय कोल्हे आणि गावाची सविस्तर माहिती अधिकाऱ्यांना दिली. त्यामध्ये गावातील प्रमुख व्यवसाय, शेतीची स्थिती, आर्थिक आणि शैक्षणिक पातळी, शासकीय योजनांची अंमलबजावणी, रस्त्याची अवस्था आणि कायदा सुव्यवस्था यावर विशेष भर देण्यात आलाय. माजी उपसरपंच बबिता नेहारे, अंगणवाडी सेविका कविता बावणे आणि मुख्याध्यापक क्षीरसागर यांनी अंगणवाडीतील उपक्रम आणि शालेय प्रगतीची माहिती मांडली. ग्रामपंचायत सचिव नागदेवते मॅडम, शिपाई राहुल जिंदे आणि मदतनीस मनीषा वकरकर यांची उपस्थिती यावेळी होती. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस पाटील विजय कोल्हे आणि सर्व प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना आवाहन केलंय की सामान्य जनतेच्या भावना समजून घेऊन त्यांना न्याय देण्याच्या दृष्टीनं आपण काम करावं आणि सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.